रामकृष्ण हरी माऊली. हरिनाम अमृत शेवी सावकाश मोक्ष त्याचे भूस दृष्टी पुढे. नित्य नाम घोष जयाचे मंदिरी तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. वाराणसी तीर्थ क्षेत्र नास आहे अविनासाशी पाहे नास कैचा. एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होती जाती दृष्टी पाहे तोची. एका जनार्दनी ऐसे किती झाले हरिनाम सेविले तेची धन्य. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे. हरिनाम अमृत सेवी सावकाश मोक्ष त्याचे भूस दृष्टी पुढे. हरिनाम अमृत सावकाश सेवन करा. घाई नाही, गडबड नाही, काहीही नाही, आरामशीर सेवन करू शकता. आणि जर हरिनाम अमृत हे आपण सावकाश सेवन केलं तर त्याच्या दृष्टीपुढे मोक्ष भुसासारखा वाटतो. भूस माहिती आहे का? जेव्हा आपण गहू मळणी यंत्रातून काढतो तेव्हा भूस हवेनं उडतं, ते भूस असतं आणि गहू अल्लक होतात आणि भूस अल्लक होतो, त्याला भूस म्हणतात. तसं जो हरिनाम अमृताचा प्याला पितो ना, तो एवढा त्याच्यात तल्लीन होतो का त्याला मोक्ष जवळ येतो त्याच्या, पण त्याला समजत नाही, तो भुसासारखा उधळून लावतो, त्याला आवडत नाही मोक्ष. तो काय म्हणतो? नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. मला नको आहे हे भू मोक्ष, मला धन नको, मला मुक्ती नको, मला काहीही नको, मला फक्त संत संग दे आणि त्या संत संगतीत राहून मला हरिनाम अमृत सावकाश सेवन करायचं आहे. नित्य नाम घोष जयाचे मंदिरी तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. ज्याच्या घरामध्ये सतत नामघोष आहे त्याला कुठेही जायची गरज नाही, काशीला जायची गरज नाही का वाराणसीला जायची गरज नाही, कुठेही जायचं नाही.
घरातच तो नामचिंतन करून त्याला मोक्ष भेटतो, त्याला सगळं काही भेटू शकतं. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात, जो नित्यनेमाने नामघोष करतो तर त्याचं घर तेच मंदिर आहे आणि तीच काशीपुरी पण आहे, सगळं काही तेच आहे. तर एकनाथ महाराजांनी सांगितले, पण आपण याच्यावर एक उदाहरण पण बघूया. एकदा काशीवरून कबीरदास महाराज तीर्थयात्रा करीत आले. पंढरपूर जवळजवळ आले. पंढरपूरमध्ये पोहोचले. तिथे दोन तीन मुली भांडत होत्या गौऱ्यावरून गौऱ्यावरून भांडत होत्या. बघितलं कबीरदासांनी, अरे ह्या का भांडतायत म्हणून ते जवळ गेले. जवळ गेले आणि सांगितलं का बाबा तुम्ही का भांडताय, विचारलं त्यांना, तुम्ही का भांडता? तर त्याच्यात एक मुलगी म्हणते, हे बघा मी नामदेव महाराजाची दाशी जनी आहे आणि हिनी माझ्या गौऱ्या चोरलेल्या आहेत. कबीरदादा म्हणले, ते कसं काय कसं काय ती चोरू शकते आणि तुला कसं कळलं का तिने तुझ्या गौऱ्या चोरल्यात? ती म्हणते, कबीरदादा सोपा आहे, ह्याच्यात काहीच अवघड नाही. कसं ग गजने? अहो दादा, जी गौरी विठ्ठल विठ्ठल म्हणेन ती गौरी माझी. खरं आहे हे? कबीरदादांनी गौरी उचलली आणि कानाला लावली तर खरोखर त्या गौरीमधून ध्वनी निघायला लागला. विठ्ठल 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 असा आवाज येत होता. कबीरदादा चकित झाले आणि जनीला नमस्कार केला. जनाबाई, अगं ज्या नामदेवाची दाशी जनी जर तिच्या हाताच्या स्पर्शाने गौरी विठ्ठल विठ्ठल म्हणते तर ते नामदेव महाराज असतील कसे? मला त्या नामदेवाचं आधी दर्शन करव जने, त्या नामदेवाकडे मला घेऊन चल. जनाबाई त्या नामदेवाकडे कबीरदासाला घेऊन गेली. असे अधिकारी संत आहेत म्हणून त्यांच्या मंदिरात सतत नामघोष होतो, म्हणून त्याच्या दृष्टीपुढे जे मोक्ष आहे तो भुसाप्रमाणे दिसतो. आपल्या मुखामध्ये दिवसातून एक वेळाही भगवंताचं नामस्मरण येत नाही. आपण दहा वाऱ्या पंढरपूरच्या केल्या तरी काही फायदा नाही. काशीला जाऊन या, का वाराणसीला जाऊन या, कुठेही जाऊन या, पण आपलं काय आहे, पालथ्या घागरीवर पाणी, तशी गत आहे आपली.
आणि आपण मोठ्या गर्वाने सांगतो, मी काशी बघितली, मी वाराणसी बघितली, मी कुरुक्षेत्र बघितलं, मी चार धाम केले, पण फायदा काय आहे? ह्या संतांकडे बघा, कुठेही न जाता ती दासीजनी सांगा कसा जीवाचा उद्धार करून घेतलेला आहे तिने, आणि देव येऊन तिचं काम करू लागतो. वाराणसी तीर्थ क्षेत्रनाश आहे, अविनाशाशी पाहे नास कैचा. वाराणसी काशी हे तीर्थक्षेत्र आहेत, पण त्यांची आजच दुर्दशा बघा काय आहे ते. म्हणून एकनाथ महाराज ते कधीतरी एक दिवस नाश पावेल, पण जे अविनाशी हरिनाम आहे ते कधीही नाश पावत नाही. म्हणून म्हणतात कलियुगी उद्धार हरीच्या नामे. एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होती जाती दृष्टी पाहे तोची. एका तासामध्ये कोटी वेळा सृष्टीची घडामोड होते. असा तो संत होतो की तो हे पण पाहू शकतो. कशामुळे पाहू शकतो? हरिनाम अमृत सेवी सावकाश. फक्त ह्याच्यामुळे हरिनाम अमृत सावकाश सेवन केलं तर एवढी त्याची पात्रता वाढते का एका तासामध्ये कोटी वेळा सृष्टीची घडामोड पण तो पाहू शकतो. एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविले तोची धन्य. एकनाथ महाराज म्हणतात असे कितीतरी संत होऊन गेलेले आहेत का जे हरिनाम सेवन करणारे धन्य होऊन गेलेत आणि त्यांचा उद्धार झालेला आहे. मोठे मोठे संत झाले फिरुनी नाही जन्माले, नाम अमृताचा पेला तुका वैकुंठाशी गेला. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात हरिनाम अमृत सेवी सावकास. महाराज म्हणतात हरिनाम सेवन केल्याने संत कितीतरी होऊन गेलेत आणि धन्य झालेत, कृताकृत्य झालेले आहेत.